राक्षसांचा करुणी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. मावळते फळ केले जिवंत.
पुण्यामध्ये राहणाऱ्या पोलादपूर वासियांच्या वतीनं आजचा हा स्नेह मेळावा आहे आणि तसं प्रत्येक वर्षी पोलादपूर पुणेवासीय त्या ठिकाणी अशा प्रकारचं स्नेहसंमेलन आपल्या कुटुंबासमवेत घेत असतात आणि त्यानिमित्तानं कामाधंद्यानिमित्त या ठिकाणी आलेला पोलादपूरचा रहिवासी कौटुंबिक वातावरणात या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम करतात. मग वेगवेगळ्या महिलांसाठी कार्यक्रम असतात, वेगवेगळ्या प्रकारचे सत्कार समारंभ असतात आणि एकंदर आपला जिव्हाळा त्या ठिकाणी ठेवण्यासाठी हा कार्यक्रम त्यांना उपयुक्त होतो. मग त्या ठिकाणी असणारा आपला पैठणीचा कार्यक्रम असो, यावर्षी तर त्यांनी जोरात कार्यक्रम घेतला आहे. म्हणजे आमच्या आमदार ज्या मंत्री झाल्यात या असतील, भरत शेठ असतील, माधुरीताई, मुरली मोहोळ या सगळ्यांचा सत्कार या निमित्तानं करून त्यांच्याशी पण एक कौटुंबिक नातं प्रस्थापित व्हावं आणि पुन्हा इथल्या राहणाऱ्या रहिवाशांना त्यांची मदत, मार्गदर्शन आणि स्नेह मिळावा अशा प्रकारचा उद्देश यामागे असतो. आणि हे सर्व पोलादपूर रहिवासी संघाची सारी मंडळी अत्यंत जीवाभावानं या ठिकाणी काम करतात, एकमेकांच्या सुखदुःखाशी समरस असतात. इथे शहरात राहत असले तरी आपल्या गावाच्या मातीची ओढ त्यांना असते आणि गावच्या विकासासाठी सुद्धा ते आपलं संघटन त्या ठिकाणी कामी लावतात.
कालचा जो निकाल लागला आणि संजय राऊतांनी आरोप केला की महाराष्ट्र पॅटर्न, महाराष्ट्र पॅटर्न म्हणजे नेमकं काय आणि कालचा निकाल लागला त्याकडे तुम्ही कसं बघता?
संजय राऊतनी त्या ठिकाणी मूर्खपणासारखं बोलणं बंद करावं. पराभव हे होत असतात, ते मोठ्या मनानं स्वीकारायचे असतात आणि पुन्हा कामाला लागून संघटन बांधून विजय प्राप्त करायचा असतो. परंतु संजय राऊत आणि त्यांच्या पक्षाचं मनोबल एवढं खचलं आहे, ते एवढे हतबल झाले, EVM आणि अशा प्रकारच्या टीका करण्यापलीकडे त्यांना काही सुचत नाही.
आज एवढा दैदिप्यमान विजय दिल्लीकरांनी दिला आहे, केजरीवालांनी सुद्धा तो स्वीकारला, भाजपचं अभिनंदन केलं, पण तशा प्रकारचे संस्कार संजय राऊतवर असते तर त्यांनी मोठ्या मनानं पराभव स्वीकारून भाजपचं अभिनंदन केलं असतं.
आपण भूमिपुत्र आहात पोलादपूरचे, तर इकडे काय संदेश द्याल की?
नाही, इथे ते एकत्रित होऊन इथल्या सुखदुःखाशी एकमेकांच्या समरत आहेतच. त्यांनी इकडे लवकरच त्यांचं कार्यालय प्रस्तावित आहे, ते एकत्रित झालं तर इथल्या लोकांच्या प्रश्नांसंदर्भात ते कार्यरत राहतीलच, परंतु ज्या मातीतनं आलेत त्या मातीसाठी सुद्धा इथलं संघटन काय करू शकेल काय ते त्यांनी करावं, अशा प्रकारच्या मला त्यांना शुभेच्छा असतील. कारण गावाकडचा माणूस हा शहरात जातोय, गावं ओस पडलेत, त्याच्यामुळं गावच्या ठिकाणी विकास, त्यांना रोजगार हे करण्यासाठी मुंबई पुणेकरांनी आमच्या सर्व संघटनांनी ताकदीनं काम करावं असा त्यांना माझा सल्ला असेल, विनंती असेल.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. भाऊचा सन्मान होतोय.
नमस्कार. मी राजेंद्र सकारामराव मोरे, गाव पैठण, पोलादपूर तालुका रहिवासी संघ पुणे सचिव. मला खूप आनंद झाला. आज पोलादपूर तालुका रहिवासी संघाने स्नेह मेळावा, महिलांचं हळदी कुंकू आणि सत्कार समारंभाचं आयोजन केलं. आम्ही हे नियोजन करत असताना गेले 3-4 वर्ष झाली, पण करुणा सदृश परिस्थिती असल्यामुळे आपल्याला स्नेह मेळावा घेता आला नाही. त्यामुळं जे पोलादपूर वासीय, पुण्यात राहणारे पोलादपूर वासीय आहेत, त्यांना एकत्र आणण्याचं काम गेले 3-4 वर्ष आम्हाला तसं त्या मानाने जमलेलं नाही. परंतु हा आजचा हा स्नेह मेळावा जो पार पडला तो मस्त आनंदात, उत्साहात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खेळ पैठणीचा जल्लोष नारी शक्तीची ही संकल्पना घेऊन खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले पोलादपूरचे भूमिपुत्र प्रवीण भाऊ दरेकर यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार पण आज करण्यात आला. तर ह्या कार्यक्रमाचं नियोजन या मागचं कारण म्हणजे एवढंच की आज माझ्या तालुक्यातली लोक संपूर्ण पुणे शहरात विखुरलेले आहेत, ते तरी सर्वांनी एकत्र यावं, लोकांच्या गाठीभेटी व्हाव्यात, हा त्याच्या मागचा मुख्य उद्देश. आणि या कार्यक्रमाची ह्या वर्षाची आमची जी थीम होती ती जन्मभूमी आणि कर्मभूमी. जन्मभूमी मी यासाठी असेच म्हणेन, कारण जिथे आमचा जन्म झाला ते पोलादपूर तालुका आणि जे कर्मभूमी म्हणजे पुणे, जिथे आम्ही कर्माने इथे कर्मभूमी म्हणून आम्ही ते काम करतोय आणि पुण्यात राहतोय, म्हणून पुणे ही कर्मभूमी. यावर्षी या कार्यक्रमाची थीम जन्मभूमी आणि कर्मभूमी असा होता. धन्यवाद.
मी सचिन मधुकर पार्टे, पोलादपूर तालुका रहिवासी संघाचा सहसचिव म्हणून काम पाहतो. गेल्या 1984 पासून ही संघटना कार्यरत आहे. पुणे शहरात हिचं नावलौकिक आणि महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्तम प्रतीचं कार्यक्रम या संघटनेमार्फत करत असतो. येणाऱ्या काळात आत्ता होणारा जो झालेला संपन्न झालेला जो कार्यक्रम आहे तो आमचा हळदी कुंकू व सत्कार समारंभ. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे मान्यवर जी भरतशेठजी गोगावले, तसेच माधुरीताई मिसाळ आणि त्याच्यानंतर प्रवीणजी दरेकर, तसेच संघटनेचे अध्यक्ष आपले किसनजी भोसले साहेब, असे अनेक मान्यवरांचे इथं मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये एक 2-3 हजार महिलांचं हळदी कुंकाचा जो कार्यक्रम आज जो आयोजित करण्यात आला होता तो अतिशय उत्साहाने महिलांचा आनंदाने महिलांनी त्याचा उपभोग घेऊन महिला सक्षमीकरण करण्याचा हा जो आम्ही संकल्प घेतलेला आहे तो पोलादपूर तालुका रहिवासी संघ ही संघटना अतिशय उंचावत गेलेल्या कार्यक्रम करत असताना अशीच पुढे अविरत राहणार आहे, एवढं म्हणून मी आपलं संपवतो. धन्यवाद.
नमस्कार. आज पोलादपूर तालुका रहिवासी संघाचा आज आमचा हा स्नेह मेळावा व सत्कार आज हळदी कुंकू व खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आमचे अध्यक्ष किसनजी भोसले साहेब यांच्या नेतृत्वाखाली 10 ते 15 वर्षे हा कार्यक्रम असा सतत चालू आहे. आज आम्ही प्रामुख्याने आमचे केंद्रीय मंत्री माननीय मुरलीधरजी मोहोळ, तसे राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ, तसेच आमचे कॅबिनेट मंत्री आमचे पोलादपूर माळचे कार्यक्षम आमदार माननीय भरतशेठ गोगावले यांचा सत्कार आज आमचे ज्येष्ठ व भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय नेते माननीय प्रवीणजी दरेकर यांच्या हस्ते आम्ही ठेवलेला आहे. या कार्यक्रमाला आमचे उद्योजक माननीय संतोषजी मेढेकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होत आहे. आणि आमच्या पोलादपूर तालुक्याचे हा कार्यक्रम नसून एक सामाजिक कार्यक्रम आमचे अध्यक्ष किसनजी भोसले यांच्या नेतृत्वाखाली, म्हणजे जे मुलांना शैक्षणिक वस्तू असू द्या, काही कोकणात काही गोष्टी झाल्या, पूरग्रस्त असू द्या, तेव्हाही साहेब मोठी त्यांची मदत असते. आणि पुणे शहरातल्या जेवढ्या संघटना आहेत त्या आमच्या अध्यक्ष भोसले साहेब यांच्या नेतृत्वाखाली चालतात आणि आर्थिक मदत असू द्या, शैक्षणिक मदत असू द्या, विद्यार्थ्यांना मदत असू द्या, अशी साहेबांची आमच्या मदत असते. एवढं बोलतो, सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तालुका रहिवासी संघ पुणे आयोजित वार्षिक स्नेह मेळावा आणि महिलांचा हळदी कुंकू हा नियोजित कार्यक्रम गतवर्षीप्रमाणे गेली अनेक वर्षे, 15 ते 20 वर्ष हा कार्यक्रम आम्ही सातत्याने या पुणे शहरामध्ये राबवत असताना आमच्या तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय किसनजी भोसले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा सर्व पोलादपूरवासी हा कार्यक्रम राबवत असतो. आज या ठिकाणी सेंट्रल हॉल या ठिकाणी हा कार्यक्रम राबवत असताना आजच्या कार्यक्रमासाठी सन्माननीय उपस्थिती आदरणीय मुरलीधर मोहोळ साहेब, त्याचप्रमाणे भरत शेट्टी गोगावले साहेब, तसेच पर्वती मतदारसंघाच्या माधुरीताई मिसाळ यांच्या सत्कारमूर्ती म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांचा सन्मान करणार आहोत आणि त्यांच्या सन्माननीय श्री प्रवीण भाऊ दरेकर यांच्या शुभ हस्ते त्यांना सत्कार ह्या ठिकाणी सन्मानित करणार आहोत आपण. आज आम्ही सर्व कार्यकर्ते, पोलादपूर तालुका रेल्वे संघाचे सर्व तरुण कार्यकर्ते ह्या कार्यक्रमाचे दिवस रात्र अहोरात्र मेहनत करून हा कार्यक्रम साज असा कसा होईल, कुठल्या चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम कसा साजरा होईल यासाठी आम्ही प्रयत्न केले. आणि आज आपण पाहत आहात या ठिकाणी भरघोस आता प्रतिसाद आजच्या कार्यक्रमाला आपल्याला दिसत आहे. आणि हा कार्यक्रम अशाच भरभराटी तालुका संघटना याच्याही पुढील वाटचाल भरभराटीत हो या तालुक्याची, असे मी येथे बोलतो आणि माझ्या दोन शब्दांना पूर्णविराम देतो.